Bhandara च्या तुमसर तालुक्यातील फादर एग्नल या खासगी शाळेने सात विद्यार्थ्यांना शाळेतून अचानक काढून टाकल्याची घटना घडली आहे. विद्यार्थ्यांच्या पालकांनी अतिरिक्त शुल्क घेत असल्याची तक्रार शिक्षण विभागाकडे दिली होती आणि त्याचाच राग मनात धरून शाळा प्रशासनानं त्यांच्या मुलांना शाळेतून काढून टाकलं. शाळेविरुद्ध आवाज उठवला म्हणून शाळा प्रशासनानं आपल्या मनमर्जीनं कारभार चालवलाय असा आरोप पालक करतायत.
संबंधाने जिल्हा परिषदेकडे शाळेला पत्र गेलं आणि शाळेनं जिल्हा परिषदेच्या पत्रानुसार आणि माझ्या पत्रानुसार मला एक कॉपी दिली. त्याच्यामध्ये अनेक त्यांनी कायद्याची भाषा वापरून आम्ही केलं ते योग्य केलं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं मला पुन्हा एकदा शाळेला भेट देऊन त्या गोष्टीची शहानिशा करायची आहे आणि त्यांनी दिलेल्या पत्रान्वये आणि भेटीनंतर जे काही मला सांगतात त्यानुसार माझ्या वरिष्ठ कार्यालयाला मार्गदर्शन आणि पुढील कारवाईसाठी पत्र वगैरे पत्रोच्चार करायचा आहे.
अं, फादर अँगल शाळा ही अल्पसंख्याक आहे. या शाळेने सात विद्यार्थ्यांना नुकतेच अं, शाळेतून अं, बाहेर काढलेलं आहे. तर अं, त्यांना एक पूर्वसूचना देऊन काय आहे त्यांच्या काय फीसचा विषय आहे की काय आहे नेमका हा विषय घेऊन एक त्यांना अं, का म्हणजे नियमानुसार ते करायला पाहिजे होता, परंतु त्यांनी नियमानुसार न करता अचानक त्यांना बाहेर काढणं हे योग्य नाही आहे.
आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी अक्षय खोब्रागडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. अक्षय, आता पालकांनी सुद्धा या सगळ्या संदर्भात जो संताप व्यक्त केलेला आहे त्याची दखल आता शाळा प्रशासनानं घेतली आहे का? या मुलांचं पुन्हा एकदा आता ऍडमिशन झालेलं आहे का? पुढची प्रक्रिया सुरू झाली आहे का?
नक्कीच Bhandara जिल्ह्यात खाजगी शाळेची मुजोरी वाढलेली आहे. अतिरिक्त शुल्क घेत असल्याची तक्रार पालकांनी केली होती. त्यामुळे सात विद्यार्थ्यांना शाळेतून काढले घडलेलं आहे.
हम्म.
बालकांना सर्व बालकांना शिक्षण घेण्याचा अधिकार असला तरी Bhandara जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील फादर अँगल खाजगी शाळेत सात विद्यार्थी शिक्षण घेत होते. मात्र अचानक त्यांना कोणत्याही प्रकारच्या नोटीस न बजावता त्यांना शाळेतून काढल्याची घटना घडली आहे. याची तक्रार आता शिक्षण विभागाकडे करण्यात आली आहे आणि शिक्षण विभाग याची चौकशी करून
जी जी अक्षय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
आहे.